रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अलसुरे येथे दीड दिवसांच्या गणपती विसर्जनादरम्यान एक मोठी दुर्घटना घडली आहे. मंगेश पाटील नावाचा एक तरुण जगबुडी नदीच्या पाण्यात बुडाल्याची घटना सायंकाळी सहा वाजता घडली. ही घटना समजताच नगरपालिकेचे अग्निशामक दल, खेड शहरातील विसर्जन कट्टा पथक आणि खेड रेस्क्यू टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाले. शिवसेना उपनेते आणि माजी आमदार संजय कदम यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळाल्यावर खेड तालुका प्रशासनही घटनास्थळी पोहोचले. यात खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि त्यांचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनीही घटनास्थळी हजेरी लावून मदतकार्यात समन्वय साधला. मृत मंगेश पाटील हे भोसले पाटीलवाडीचे रहिवासी होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या घरी यंदाच पहिल्यांदा गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. हा गणपती नवसाचा असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. बाप्पाच्या आगमनाचा आनंद साजरा करत असताना घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.